नमस्कार मंडळी, सुषमानसीमध्ये मी मानसी देवधर आपलं स्वागत करते. आज श्रीरामनवमी. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांना मनपूर्वक नमस्कार. मंडळी, ऐकावं असं काही या मालिकेत आपण लेखिका विद्या श्रीराम काणे, नागपूर यांचं लिखाण वाचतो, ऐकतो. आज रामनवमीच्या शुभदिनी प्रभू श्रीरामांबद्दल विद्याताई काय म्हणतात ते ऐकण्यासारखंच आहे. मंडळी ऐका आणि मला खात्री आहे तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल. जय श्रीराम. लेखिका विद्या श्रीराम काणे, नागपूर. अभिवाचन मानसी देवधर. श्रीराम या नावातच जीवनाचं सार आहे. आदर्श पुत्र, आदर्श शिष्य, आदर्श सहोदर, आदर्श पती, आदर्श पिता, आदर्श राजा. मानवी जीवनातील हे सगळे टप्पे, प्रत्येक टप्प्यावर आदर्श म्हणून श्रीराम आपल्याला भेटतात, मार्गदर्शक होतात. कठोर परिश्रम, संयमित वृत्ती, मातृपितृभक्ती, सकलांप्रती सहज सहिष्णु वृत्ती या सर्वांचा परिपाक म्हणजे प्रभू श्रीराम. मानवाचा मानवत्वाकडून देवत्वाकडे जाण्याचा उत्तम आदर्श व मार्गदर्शक. मानवी भावना या खऱ्या व सच्च्या असतात. त्यांचे योग्य वेळी प्रकटीकरण जीवन किती उदात्त करतात याचं उत्तम उदाहरण आहे. बालवयातील राम पित्याची आज्ञा म्हणून राक्षस संहारक बनून विश्वामित्रांबरोबर वनात जाणारे राम, तेजस्वी अहिल्या उद्धारक श्रीराम, शबरीची उष्टी बोरे खाऊन सामान्यातील सामान्यांच्या भावनांचा आदर करणारे प्रभू राम, वचनाची महती ठसवत ज्येष्ठांचा आदर करणारे मातृपितृभक्त राम, दुर्जनांचे संहारक कोदंडधारी राम, समाजातील सगळ्या घटकांना घेऊन त्यांच्या शक्तीचा यथायोग्य वापर करून घेणारे प्रभू रामचंद्र आणि सर्वोत्तम राज्यशासक. सगळी रूपं तेजस्वी, संयमी. म्हणूनच रामराज्य हा शब्द समृद्ध, सफल राजकारभारासाठी प्रचलित झाला. आसेतु हिमालय एका सूत्रात बांधण्याची शक्ती असलेला ऊर्जादायी शब्द श्रीराम, निर्मोही प्रभुराम. आज रामनवमीच्या दिनी श्रीरामचरित्रातील एखाद्या तरी गुणाचा पाठपुरावा करण्याचा संकल्प करूया आणि रामराज्य निर्माणातील खारीचा वाटा उचलूया. तीच प्रभू श्रीरामचंद्रांना भावांजली. जय श्रीराम.